नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
महिला बचत गटाच्या नावे कर्ज पास करून पाच लाखांचा अपहार. तलासरी तालुक्यातील स्टेट बँक ऑफ इंडियामधील प्रकार उघडकीस आला आहे. तलासरी तालुक्यातील वरवाडा येथील आदिवासी महिलांच्या नावे असलेल्या हिमालया स्वयंसहायता महिला बचत गटाच्या बोगस कागदपत्रांच्या आधारे बँक व्यवस्थापक व कर्ज पास करणाऱ्या कर्मचाऱ्याने फसवणूक करत महिला बचत गटाच्या नावे परस्पर कर्जाची रक्कम हडप करून अपहार केल्याचे समोर आले आहे. याखेरीज तलासरी तालुक्यातील आणखी अकरा ते बारा महिला बचत गटांसमोर देखील अशीच फसवणूक झाल्याचे सांगण्यात येत आहे. कर्ज वसुलीसाठी बँकेकडून महिला बचत गटांना नोटिसा व तगादा लावल्यानंतर सदर प्रकरण समोर आले आहे. महिला बचत गटाकडून कर्जासाठी कर्ज प्रकरण किंवा कागदपत्र सादर केले नसताना देखील महिला बचत गटाच्या नावे बँकेकडून कर्ज कशी पास करण्यात आली असा आदिवासी महिला बचत गटाकडून सवाल उपस्थित केला जात आहे. अपहार झाल्याप्रकरणी तक्रार अर्ज करणाऱ्या बचत गटाचे तक्रार अर्ज स्वीकारण्यासाठी बँकेकडून टाळाटाळ केली जात असल्याचे महिला बचत गटांनी नाराजी करत संबंधित कर्मचारी व व्यवस्थापकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महाजनीचा कोणा नाही दिलं ना. आमच्या नावाने पाच लाखाचा लोन घेतला ते ना, ते आम्ही आता कोणा दहा फेऱ्या करू तर आम्हाला तर साथ काय आता येऊ नको तसं सांगत.
कोणा लोन करायला?
अं, राहुल सरात. आम्ही जमा करू, सव्वीस तारीख दे, सत्तावीस तारीख दे, आता तीस तारीखला दे जमा कर असा.
तर तुम.
ते जमा करत नाहीत. आम्ही थोडे जडी तारीख दे तडी तारीख आम्ही जाऊ बँकेला. शहात्तर पहिलं कापलं, त्यावर अजून पाच हजार कापलं. आम्ही काही करेलच नाही ना, आम्ही कागदपत्र काही दिलाच नाही ना. तसं कसा काय लोन पास होय हं, आम्हाची दहा जणीची अख्खी सही पाहिजे, ते सही शिका पाहिजे, आखा पाहिजे.
आमच्या सही बगैर कसं पैसे देणार?
तर मग नेतात लोन कोण पास करत?
कारण बे एक अ, या महिला बचत गटमध्ये आमच्या घरातले दोन सदस्य असून मग त्यांनी आम्हाला सांगितलं तर त- तुम्ही पण चला आमच्याबरोबर चौकशीसाठी. आम्ही गेल्याबद्दल अ, नंतर आम्ही चौकशी केली तर मॅनेजरने आम्हाला पण काही उत्तर नाही दिलेलं आहे. आणि या अ, पाच लाख जो लोन यांच्या नावाने दाखवत आहे ते लोन दुसऱ्या कोणीतरी व्यक्तींनी या त्यांचं अ, राहुल असं काहीतरी नाव आहे त्यांचं, तर त्यांनी अजूनपर्यंत काय जमा नाही केलेला आहे आणि तो सतत वाय वायदेच करत आहे. ते काय आतापर्यंत त्यांनी जमा नाही केलेलं आहे. हा अ, त्यांचं जे पैसे आहेत ते जमा व्हायला पाहिजे आणि हप्ता त्यांचा कापला जात आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.